हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं, काकींचं, काकूंचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे स्वप्नपरी. तर आता आमची श्रीषा मामाच्या घरी आली आहे आणि मी काल संध्याकाळी सासरहून माहेरी आली आहे. माझं सासर आणि माहेर एकाच गावात आहे. तर आम्हाला गावाला येऊन पाच ते सहा दिवस झाले आणि तिकडे माझे दीर नणंद वगैरे होते, त्यामुळे आम्ही तिथे थांबलो होतो. आणि काल ती लोकं माझी ताई म्हणजेच नंदुबाई कोल्हापूरला गेल्या आणि दीरसुद्धा गेले. तर काल संध्याकाळी आम्ही आता इकडे पप्पांच्या घरी म्हणजे माझ्या माहेरी आलो आहे. तर इथे आहे आमची श्रीषा. श्रीषाची सकाळची सुद्धा आंघोळ झाली आहे आणि थोडा वेळ ती झोपूनसुद्धा उठली. तोपर्यंत मी मम्मीला थोडी मदत केली. श्रीषा, आमची श्रीषा मामाच्या घरी आली आहे आणि आमच्या श्रीषाचं खेळणं सुरू आहे. श्रीषू, श्रीषा.
काय हसती गे?
तर इथे आमची आई बसली आहे, पप्पांची आई, आणि हिला आता शंभरी पार झाली आहे. तर ही आहे माझी आजी म्हणजेच आमची आई, अजून खणखणीत आहे. आधीची माणसं एकदम आमच्यापेक्षा सुद्धा खणखणीत टणक आहेत. तरी हिला आता आमची शंभर वर्षी पार होऊन गेला आहे. अजूनसुद्धा ही घरातील थोडे थोडे मम्मीला मदत करत असते, फिरून येत असते बाहेर जाऊन. ए श्रीषा, इकडे ये, ये इकडे ये श्रीषा.
हा? काय बघ? नाही. नाही कर, पाहिजे तेवढं कर. आता झाडाला करायला चालले.
श्रीषा, ते लागल की बाळा हाताला. तर मम्मीची सुद्धा आमच्या सकाळ सकाळची देवपूजा सुरू होती इकडे. आणि ही आहे माझी मम्मी. तर तिची अशा पद्धतीने सकाळची देवपूजा सुरू होती आणि आमची श्रीषाची बाहेर अशी मस्ती चालू होती. तर इकडे मस्त सकाळची अशी देवांची पूजासुद्धा झाली आहे. आमच्या मम्मीने देवांची पूजा करून घेतली आहे. तर इकडे आमची आई आमच्या श्रेषाला इथे आणून झोपव, इथे ती माझ्यासोबत खेळत खेळू दे असं तिचं चालू होतं. तर आमची श्रेषा तिथे खेळत नव्हती. तर इकडे त्यानंतर मम्मीच्या आमच्या भाकरी सुरू होत्या. तर मम्मी आमची अशा पद्धतीने खाली बसून तिच्या ज्वारीच्या भाकरी, आमच्या गावाकडे ज्वारीच्या भाकरीच खाल्ल्या जातात, तर मम्मी मस्त अशा ज्वारीच्या भाकऱ्या बनवत होती.
तर मी आणि श्रीषा टेरेसवरती कपडे सुकत घालण्यासाठी आलो होतो. तर इकडे बघू शकता आमचं हे आहे गाव आणि मस्त साईड गावच्या साईडला अशी शेती आहे, शेतात सगळी हिरवळ. तर हे आहे आमचं एक छोटंसं असं गाव, सामानगडच्या पायथ्याशी वसलेलं आमचं गाव आहे. तर इकडे मंदिरसुद्धा आहे, थळदेवाचं मंदिर आहे आमच्या घराच्या पाठीमागेच, म्हणजे आमचं जे गोठा आहे तर त्याच्या पाठीमागेच देवाचं मंदिरसुद्धा आहे. आणि आमचं गाव काही खूप मोठं नाही आहे, फक्त दीडशे घरांचं गाव आहे, खूप छोटं असं गाव आहे. याच्यावर सुद्धा एक व्हिडिओ मी नक्की बनवेन. तर आमच्या गावचं मंदिर, आमच्या गावची शाळा, तर याचा व्हिडिओसुद्धा मी एक दिवस नक्की करेन. आमच्या श्रीषाची बडबड सुरू आहे. तर मम्मीने दारासमोर आणि दाराच्या समोर कुंडीत अशा पद्धतीने खूप अशी छान झाडं लावली आहेत आणि साईडलासुद्धा, घराच्या साईडलासुद्धा तिने खूप छान असे झाडं लावले आहेत. आमच्या पप्पांना झाडं लावायला खूप आवडतात, तर त्यांनीसुद्धा इकडे बघू शकता जास्वंदीचं असे बरेचसे याच्यामध्ये झाडं लावली आहेत, दिसायलासुद्धा खूप छान दिसतात.
त्याला तेवढे येते.
पिश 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 पिश.
पडले बाई इथं. कोण पडलं का? अगं बाई गं. ये काय?
हम्म. श्रीशू, अय श्रीषा, श्रीषा, तुझं नाव आहे श्रीषा. बाबा म्हण, बाबा बाबा बाबा. त्यानंतर पप्पा आल्यानंतर आम्ही दुपारचं जेवण करून घेतलं. जेवणात मस्त अशी होती डाळीची आमटी, त्यानंतर मोड आलेली मटकीची भाजी आणि ज्वारीच्या भाकरी. तर आम्ही सगळ्यांनी मिळून मस्त असं जेवण केलं. आणि आता आमची आई आईसुद्धा जेवण करायला आली आहे आमच्यासोबतच. आम्ही सगळे मिळूनच गावी जेवण करतो. तर आमच्या श्रीषाचं भाकरीच्या तुकड्यासोबत तिच्या हातात भाकरीचा तुकडा दिला होता, तर तिचं असं चालू होतं अशा पद्धतीने. तर त्यानंतर दुपारी थोडा आराम केला. गावीसुद्धा उन्हाचा कडाका खूप आहे. तर त्यानंतर संध्याकाळची वेळ होती, तर माझ्यासाठी इथे मी टोस्ट आणि काळा चहा घेतलेला आहे. तर मी काळा चहाच पिते. तर चला मी आता मस्तपैकी चहा पिऊन घेत आहे.
तर मम्मीने आमच्या मस्त असा चहासुद्धा बनवला होता. मी काळा चहा घेते. तर चहा आणि टोस्टसुद्धा आता मी संध्याकाळचे आमचा चहासुद्धा झालेला आहे. तर आता इथून पुढे आमची जेवणाची तयारी आणि आमच्या श्रीषाची संध्याकाळची डोक्यावरची आंघोळसुद्धा असते. तर गावी आल्यानंतर श्रीषा आधी कोणाकडे जात नव्हती, आता थोडी तिला ओळख झाली तर ती सगळ्यांकडे जाते. तर इथे बघा तिची बडबड कशी सुरू आहे.
तर दुसऱ्याच दिवशी आम्ही मुंबईला जाणार होतो आणि आम्हाला घेऊन जायसाठी हरभऱ्याचे गट्टे इथं आमची आई तोडत बसली होती. तर ती आमच्या श्रीषाला म्हणत होती, तुम्हाला घेऊन जायला हरभरा पाहिजे तर ये तोडी. अशा तिची श्रीषासोबत मजाकमध्ये मस्ती चा म्हणजे मजाकमध्ये चालू होतं. ती तिला म्हणत होती, ये तुला घेऊन जायचं आहे तर हरभऱ्याचे गट्टे तोड ये. तर घेऊन जाण्यासाठी इकडे पप्पांनी शेतातले हिरवे टोमॅटोसुद्धा आणले होते आणि ही होती कांद्याची पात आणि आंबाड्याची भाजीसुद्धा इकडे होती. तर तीसुद्धा साफ करायचं चालू होतं. आम्हाला मुंबईला घेऊन येण्यासाठी भरपूर असा शेतातलाच आमच्या भाजीपाला होता.
तर गावाकडे संध्याकाळी साडेपाच सहाच्या दरम्यान सगळेजण शेतातून पाच वाजता घरी येतात आणि साडेपाच सहाच्या दरम्यान सगळ्यांची धावपळ सुरू असते. त्यांना म्हशींच्या दुधा काढायच्या असतात. आमच्या इथे सहा वाज सहा वाजता दूध मापलं जातं डेअरीमध्ये आणि सव्वा सहा वाजेपर्यंत जो दुधाचा टेम्पो असतो तो निघूनसुद्धा जातो. तर संध्याकाळी साडेसहा सात वाजेपर्यंत सगळ्यांची घाई गडबड असते. म्हशींना चारा पाणी, त्यांचं शेण, दूध काढणे, दूध घालून येणे. तर अशा पद्धतीने असते मस्त अशी गावाची लाईफ. तर आता सगळ्यांची धावपळ सुरू आहे, दूध काढून दूध घालून यायला चालू आहे लोकांचं.
तर त्यानंतर संध्याकाळच्या जेवणात होती मस्त अशी अंडा करी, ज्वारीची भाकरी आणि साईडला कांदा, टोमॅटो आणि भात. तर संध्याकाळीसुद्धा मिळून आम्ही सगळ्यांनी जेवण करा बसलो होतो. मम्मी, पप्पा, आई आणि श्रीषा चटईवर श्रीषाचं खेळणं चालू होतं.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.